देणगीदाराचं नाव उघड न करता राजकीय पक्षांना निधी देण्याची योजना म्हणजेच इलेक्टोरल बॉण्ड किंवा निवडणूक रोखे योजना. ही योजना माननीय सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रद्दबातल ठरवली. दोन हजार अठरा साली भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारनं ही योजना आणली होती. या योजनेला बऱ्याच जणांनी आक्षेप घेतला होता, परंतु ही योजना काय होती हे सविस्तरपणे माहिती करून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी विक्रम जाधव मराठी कट्टा युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. इलेक्टोरल बॉण्ड ही एक प्रॉमिसरी नोट असते. एस बी आय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या काही ठराविक शाखांमध्ये ही प्रॉमिसरी नोट किंवा बॉन्ड मिळतात. आता हे बॉन्ड नेहमी एक हजार, दहा हजार, एक लाख किंवा एक कोटी याच्या स्वरूपामध्ये विकले जातात. भारतातील कोणतीही व्यक्ती किंवा कंपनी हे बॉन्ड खरेदी करू शकतात. आपल्या आवडत्या राजकीय पक्षांच्या नावे हे बॉन्ड ट्रान्सफर करण्याची मुभा नागरिक किंवा कंपन्यांना देण्यात आली होती. बँक आणि राजकीय पक्ष देणगीदारांची ओळख गोपनीय ठेवली जाते. या योजनेअंतर्गत दिलेल्या देणग्यावर शंभर टक्के कर सवलत दिली जाते. बँक खात्याशी केवायसी झालेला कोणताही खातेदार किंवा कंपनी हे बॉन्ड खरेदी करू शकतात. हे बॉन्ड राजकीय पक्षांना हस्तांतरित केले जातात. हस्तांतरित झाल्यावर राजकीय पक्षांना काही ठराविक कालावधीत ही बॉन्ड रूपी देणगी कॅश करावी लागते. हे बॉन्ड निनावी असतात. एखादी व्यक्ती किंवा कंपनीने किती इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करावेत यावर कोणतीही मर्यादा नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकोणतीस अ नुसार नोंदणीकृत पक्ष आणि लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीमध्ये झालेल्या एकूण मतदानाच्या एक टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळणारा राजकीय पक्षच इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून निधी घेण्यासाठी पात्र असतो. भारताचे माजी अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सतराच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये इलेक्टोरल बॉन्डची घोषणा केली होती. जानेवारी दोन हजार अठरामध्ये या संदर्भात अधिसूचना काढण्यात आली. ही योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारनं कंपनी कायदा, प्राप्तिकर कायदा, विदेशी योगदान नियमन कायदा आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कायद्यात काही प्रमाणात सुधारणा केल्या. इलेक्टोरल बॉन्ड योजनेच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस आणि स्वयंसेवी संस्थांनी याचिका दाखल केली. इतरही अनेक पक्षांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या होत्या. गेल्या वर्षी एकतीस ऑक्टोबरपासून या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली होती. या योजनेची वैधता, यामुळे देशाला होणारा संभाव्य धोका यासह अनेक गोष्टींवरती याचिकाकर्त्यांनी युक्तिवाद केला. आता बघा, ही योजना माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन करणारी आहे, बनावट कंपन्यांना उत्तेजन आणि भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणारी आहे. राजकीय पक्ष या निधीचा वापर निवडणुकीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कामासाठी करू शकतात, असा मुद्दा राज्यसभेचे खासदार आणि ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी उपस्थित केला होता. केंद्र सरकारनं मात्र ही योजना पारदर्शकता आणणारी व निवडणुकांमध्ये बेकायदेशीर पैशांच्या वापरावर नियंत्रण ठेवणारी आहे असं म्हणणं मांडलं होतं. परंतु केंद्राचा युक्तिवाद सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकला नाही. परिणामी इलेक्टोरल बॉण्ड ही योजना सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवली.